बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाशिकच्या पंचवटी परिसरातील मुंजोबा चौक फुलेनगरमध्ये दोन गटांमध्ये दगडफेक आणि थेट गोळीबाराचा प्रकार घडला होता. शहरामध्ये दहशत पसरवणाऱ्या या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेचा तपास आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून पंचवटी पोलिसांनी मुख्य आरोपीसह दोन अल्पवयीन साथीदारांना अटक केली आहे. गुन्हे शोध पथकाच्या तपासामध्ये पुढे आलेला मुख्य आरोपी आहे जय संतोष खरात, वय वर्ष तेवीस, राहणार शेषराव महाराज चौक, फुलेनगर, पंचवटी. हा आरोपी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील हद्दपार गुन्हेगार असून त्याच्यावर पूर्वीही अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलीस शिपाई अंकुश काळे यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराच्या खात्री खात्रीशीर माहितीनुसार आरोपी जय खरात फुलेनगर परिसरामध्ये येणार असल्याचं कळलं. गुन्हे शोध पथकानं तात्काळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीतून दोन इतर सहसाथीदार, दोन अल्पवयीन संघर्षित बालकांची देखील माहिती मिळाली आहे. पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेतलंय. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार संपत जाधव, शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, भाईकर, वाईंखडे, चितळकर, पवार, महिला शिपाई शिंदे यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.